घरात देशी तुपापासून बनवलेली पुरणपोळींचा सुगंध येत होता. माझ्या पाठीमागे तुम्ही देशी तुपाच्या पुरणपोळ्या कशा बनवल्या आणि हे काय आहे? तुम्ही त्या नोकरांनाही खाऊ घालत आहात? सून त्यांच्या हातातून पुरणपोळ्यांची प्लेट घेऊन त्यांच्या तोंडावर फेकते आणि म्हणते, माझ्या घरात देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनवून खाण्याची तुमची हिंमत कशी झाली? जर तुम्हाला पोळ्या खायच्याच होत्या तर तुम्ही त्या गावी जाऊन खा. तुम्हाला गावी जाऊन जे करायचं ते करा. तुम्ही गावी जाऊन पुरणपोळ्या खा किंवा शेण खा, मला काहीच फरक पडत नाही. पण मी तुम्हाला माझ्या घरात देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनवू देणार नाही. खरं तर आज स्मिताताई आणि रमेशराव त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे आले होते. पण त्यांच्या घरी येताच सून आणि मुलगा त्यांच्यासोबत असे बोलत होते. सून स्मिताताईंना सांगत होती की आज तुम्ही स्वयंपाकघरात काहीही बनवू नका, आम्हाला ऑफिसच्या पार्टीला जायचं आहे, आम्ही तिथेच जेवण करू. पण बाळा, मग आम्ही काय खाणार? आम्ही संपूर्ण प्रवासात काहीच खाल्लेले नाही, खूप लांबचा प्रवास केला होता. अरे आई, तुम्ही इकडे यायला काहीतरी आणले असेल, तेच तुम्ही लोणच्यासोबत खा. आता जे काही बनवायचे आहे ते उद्या बनवले जाईल, असे म्हणत मुलगा आणि सून त्यांच्या पार्टीला निघून गेले. ते येताच त्यांना त्यांच्या सुनेचे असे वर्तन समोर दिसू लागले. स्मिताताई आणि रमेशराव यांना हे अपेक्षितच नव्हते. आज स्मिताताई आणि रमेशराव यांना त्यांच्या सुनेच्या घरी येऊन एक महिन्यापेक्षा जास्त काळ झाला आहे. मुलगा स्मिताताईंवर काही ना काही कारणावरून रागवत होता. त्यामुळे घरातील वातावरण खूप तणावपूर्ण झाले. घरातील तणावपूर्ण वातावरण हलके करण्यासाठी रमेशराव स्मिताताईंना म्हटले, स्मिता, तू किती काळ अशा उदास चेहऱ्याने बसणार आहेस? जा आणि स्वयंपाकघरातून काहीतरी गोड बनवून आण. शेवटी आज आपला 50वा लग्नाचा वाढदिवस आहे, तो असा कंटाळवाणा होता कामा नये. तेव्हा स्मिताताई म्हणाल्या, हे स्वयंपाकघर सुनेचे आहे आणि सुनेची परवानगीशिवाय मी तेथे जाऊ शकत नाही. तुम्हालाही हे चांगलेच माहीत आहे, तरी पण तुम्ही मला पुरणपोळ्या बनवायला का सांगत आहात? रोजच्या गोष्टी वेगळ्या असतात. आज आपला लग्नाचा वाढदिवस आहे, मग तू आपल्यासाठी सुनेच्या स्वयंपाकघरात एक दिवस गोड बनवू शकत नाहीस का? आपल्या सुनेच्या आणि मुलाच्या घरी इतकाही अधिकार नाही का? तेवढ्यात सुनेचा आवाज येतो, आई, तुम्ही तुमच्या खोलीत बसून आरामच करणार आहात का, की तुम्ही स्वयंपाकघरात येऊन मला थोडी मदत कराल? मी सकाळपासून कामात व्यस्त आहे, पण तुम्ही दिवसभर राणीसारख्या खोलीत बसला आहात. मी माझ्या पिकनिकसाठी सर्व जेवण तयार केले आहे, टिफिनही पॅक केले आहेत. आता झालेली तुम्ही सर्व भांडी स्वच्छ करा आणि मग स्वयंपाकघरही स्वच्छ करा. आम्हाला एक तासानंतर निघायचे आहे, तोपर्यंत तुम्ही सर्व काम पूर्ण करून घ्या. आता मी तयारी करायला जाते, असे म्हणत नेहा स्वयंपाकघरातून खोलीत गेली. स्मिताताईंनी संपूर्ण स्वयंपाकघर स्वच्छ केले, भांडीही धुतली. तयार झाल्यावर नेहा स्वयंपाकघरात आली आणि टिफिनमध्ये सर्व जेवण पॅक केले.
सर्व जेवण पॅक केलेले पाहून स्मिताताई म्हणाल्या, सुनबाई, तू स्वयंपाकघरातील सर्व जेवण डब्यात भरले आहेस, मग तुझे सासरे आणि मी काय खाणार? आई, मी आणि राकेशला फिरायला जाण्यासाठी ताजे जेवण तयार केले आहे, तुमच्या आणि सासऱ्यांसाठी नाही. आणि जर तुम्ही इतके मसालेदार जेवण खाल्ले तर तुमचे पोट विनाकारण खराब होईल. मी काल रात्री खिचडी बनवली होती, ती राहिली आहे, फ्रीजमध्ये ठेवली आहे, तुम्ही ती गरम करून खा. मसालेदार काहीही शिजवून खाण्याची गरज नाही, त्यामुळे तुमचे पोट खराब होते, मग तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावे लागेल. तुम्हाला काय फरक पडतो, तुम्ही आरामात खाल प्याल आणि मोकळे व्हाल, पण नंतर तुमची काळजी आम्हाला करावी लागते. गेल्या वेळी वडिलांनी बाहेरून समोसा खाल्ला होता, ते तुम्ही पाहिले नाही का? त्यांना 100 रुपयाची औषधे मागवावी लागली होती. स्मिताताई त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून शांत झाल्या आणि त्या मनात विचार करू लागल्या, सून आम्हाला पुरेसे जेवणही देत नाही आणि इकडे माझा नवरा आहे जो स्वयंपाकघरात पुरणपोळ्या बनवण्याबद्दल बोलत आहे. मी त्यांच्यासाठी पुरणपोळ्या कशी बनवू शकते? थोड्या वेळाने राकेश खोलीतून बाहेर आला आणि तो म्हणतो, नेहा, सर्व सामान पॅक केले आहे ना? आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता नसावी आणि जेव्हा आपण फिरायला जातो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी खाण्याची इच्छा होते. हो हो, मी तुमच्या आवडीचे सर्व काही बनवले आहे. छोले भटुरे देखील बनवले आणि मी समोसे देखील बनवले आहेत. खोलीत बसलेले रमेशराव हे सर्व ऐकत होते. मग ते येतात आणि म्हणतात, सुनबाई, तू समोसे बनवले आहेत का? मला खायला एक समोसा दे, मला समोसे खूप आवडतात. तेव्हा राकेश ओरडतो आणि म्हणतो, समोसे तुमच्यासाठी बनवले नाही, आम्हाला फिरायला जायचं आहे त्यासाठी ते बनवले आहेत. आणि तुम्ही तुमच्या जिभेवर थोडे नियंत्रण ठेवा, जास्त खाऊन पिऊन तुम्ही तुमचे पोट बिघडवू नका. मागच्या वेळी समोसे खाल्ले होते, यावेळी तुम्ही पुन्हा समोसे मागत आहात. आता सून आणि मुलगा कोण समजावून सांगेल? रमेशरावांना खाणेपिणे खूप आवडते. त्यांनी त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या पत्नीला चांगले पदार्थ बनवायला लावले होते. त्यांनी चांगले जेवण खाल्ले होते. जेव्हा जेव्हा त्यांना काही खाण्याची इच्छा व्हायची तेव्हा ते शिजवून खात होते. पण मुलाकडे आल्यानंतर त्यांना खाण्यापिण्यावर निर्बंध लादले गेले होते. मुलाकडे आल्यापासून त्यांना उकडलेले जेवण आणि खिचडीच्या शिवाय काहीच दिले जात नव्हते. जणू काही एखाद्या चांगल्या व्यक्तीला आजारी बनवले आहे असे वाटत होते. रमेशराव बडबडायला लागतात, तुम्ही मला काहीच खाऊ देत नाही, मी काय आजारी आहे का? वडिलांचे बोलणे ऐकून राकेश रागाने म्हणतो, आई, आता तू वडिलांना समजावून सांग. मी त्यांना समजावून सांगून थकलो आहे. जर तुम्हाला माझ्या घरी राहायचे असेल तर तुम्हाला माझ्या सूचनांचे पालन करावे लागेल. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार जेवणाचा आग्रह करू नका. सून जे काही देईल ते तुम्ही शांतपणे खा.
आमच्या मागे तुम्ही काहीही चुकीचे खाऊ नका, नाहीतर तुम्हाला बेडवर झोपावं लागेल. मी तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जाणार नाही. चल नेहा, आपली निघण्याची वेळ झाली आहे. असं म्हणत सून आणि मुलगा बाहेर जातात. आज त्यांच्या आईवडिलांचा लग्नाचा वाढदिवस आहे हे त्याला आठवत नाही. त्याला फक्त त्याच्या स्वतःच्या प्रवासात रस आहे. त्याने एकदाही सांगितले नाही की तुमच्या लग्नाला बराच काळ झाला आहे. मुलगा आणि सुनेच्या घरात राहूनही स्मिताताई आणि रमेशराव यांना असे वाटत होते की ते एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या घरी आले आहेत. ते घरात असे राहत होते जणू त्यांचे स्वतःचे घर नाही तर ते दुसऱ्याचे आहे. त्यांना घरातील प्रत्येक वस्तूला स्पर्श करण्याची भीती वाटत होती. त्यांना वाटत होते सून आणि मुलगा कशामुळेही रागवतील. स्वयंपाकघरात जेवण करण्याचीही भीती वाटायची. त्यांना एक खोली देण्यात आली होती. दिवसभर त्यात बंद राहावे लागत होते. घरात कोणी पाहुणे आले तर त्यांना बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. कधी कधी रमेशराव त्यांच्या मुलाला असेही म्हणतात की जर कोणी घरात आले तर तुम्ही आम्हाला बाहेर का जाऊ देत नाही? तेव्हा मुलगा म्हणायचा की तुम्हाला कसे बोलायचे ते माहीत नाही, तुम्हाला शहरातील लोकांसारखे कसे राहायचे तेही माहीत नाही, शहरातील लोक कसे बोलतात हे तुम्हाला समजत नाही, तुम्ही त्यांच्याशी नीट बोलत नाही आणि ज्या पद्धतीने बोलता गावठी भाषेत त्यामुळे मला तुमची लाज वाटते. तुम्ही तुमच्या खोलीत राहणेच बरे. स्मिताताई आणि रमेशराव सून आणि मुलाच्या या वागण्याने खूप दुःखी झाले होते. म्हणूनच दोघांनीही ठरवले की आता ते त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी जास्त काळ राहणार नाही. ते त्यांच्या गावी परत जातील. मुलाच्या घरी त्यांचे म्हातारपण घालवण्यासाठी आले होते, पण त्यांचे गाव यापेक्षा चांगले होते. स्मिताताई म्हणतात, हो, तुम्ही बरोबर बोलत आहात. आपण मुलासोबत राहून पाहिले आहे. आता आपण जास्त दिवस इथे राहायचे नाही. सून आणि मुलगा परत येताच आपण उद्या दोघांशी बोलू आणि आपण आपल्या गावी परत जाऊ. रमेशराव पुन्हा गोड खाण्याची इच्छा करतात आणि म्हणतात, स्मिता, तू स्वयंपाकघरात जा आणि देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनव. आपल्याला इतकाही अधिकार नाही का की आपण मुलाच्या स्वयंपाकघरातून पुरणपोळ्या बनवून खाऊ शकू? मी आज गोड पदार्थ खाणार आहे. तेव्हा स्मिताताई म्हणतात, तुम्ही विनाकारण संकटाला आमंत्रण देतात. चला आपण फ्रीजमध्ये जी काही खिचडी आहे ती गरम करून खाऊ. आपण आपल्या मुलाला शिकवण्यासाठी किती संघर्ष केला आहे. जरी आपला मुलगा हे सर्व विसरला असेल तरी आपण अजिबात विसरलो नाही. अरे, आपण त्याला शिकवण्यासाठी तुझे सर्व दागिनेही गहाण ठेवले, जे मी आजपर्यंत सोडवू शकलो नाही. आपण हे सर्व केले म्हणूनच आपला मुलगा इतका मोठा सरकारी अधिकारी झाला. आपला मुलगा मोठा अधिकारी झाला, पण त्याचे हृदय लहानच राहिले. एक दीर्घ श्वास घेत रमेशराव म्हणतात, आता आपण सून आणि मुलगा काय म्हणतील हे पाहू, पण आपण पुरणपोळ्या नक्कीच खाऊ.
रमेशरावांच्या आग्रहावरून स्मिताताई स्वयंपाकघरात गेल्या आणि थोडे देशी तूप घेऊन त्यांनी पुरणपोळ्या बनवायला सुरुवात केली. त्यांनी एका प्लेटमध्ये पोळ्या घेतल्या आणि खोलीत आणल्या. तेव्हा अचानक पाऊस सुरू झाला. रमेशराव पुरणपोळ्यांची प्लेट हातात घेतात आणि म्हणतात, आहा, खूप छान बनवल्या आहेत. मी किती दिवसांनी पुरणपोळ्या खाईन आज. तू पण पुरणपोळी खा. तू त्या पोळ्या का बाजूला ठेवल्या आहेत? मी माझ्या पोळ्या नंतर खाईन. अंगणात कपडे पडले आहेत, पाऊस सुरू झाला आहे, मी ते कपडे घेऊन येते. थोड्या वेळाने स्मिताताई येतात आणि पुरणपोळ्यांची प्लेट हातात घेतात. तेव्हा दारावर कोणीतरी येण्याचा आवाज येतो. स्मिताताई जातात आणि दार उघडतात. तेव्हा तिथे त्यांची सून आणि मुलगा समोर उभे होते. त्यांना पाहून त्या खूप घाबरतात. संपूर्ण घर देशी तुपाच्या पुरणपोळ्यांच्या सुगंधाने भरलेले होते. नेहा स्मिताताईंकडे आश्चर्याने पाहत म्हणते. नेहा स्मिताताईंकडे आश्चर्याने पाहते आणि म्हणते, घरात देशी तुपाच्या पुरणपोळ्यांचा सुगंध येत आहे. तुम्ही घरी पुरणपोळ्या बनवल्या आहेत का? तुम्ही आमच्या पाठीमागे गुपचूप पुरणपोळ्या बनवता आणि खाता. असे बोलून नेहा स्वयंपाकघरात धावली. मग तिने पाहिले की तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यात पुरणपोळ्या आहेत. इथे स्मिताताई त्यांच्या मुलाला म्हणतात, बाळा, तुम्ही फिरायला जाणार होतात, मग तुम्ही अचानक कसे परत आलात? आई, आमची बस चुकली, आम्हाला थोडा उशीर झाला म्हणून आम्ही घरी परत आलो. पण आमची बस चुकली हे बरेच झाले. निदान आम्हाला कळले की तुम्ही लोक तुमच्या मुलाच्या घरी कसे चोरून काय काय बनवता आणि खाता. नाहीतर आम्हाला हे सर्व कळलेच नसते. राकेश रागाने भरलेल्या डोळ्यांनी म्हणतो, बाळा, असं काही नाहीये. खरं तर आज आमचा लग्नाचा वाढदिवस होता आणि तुझ्या वडिलांना पुरणपोळ्या खाव्याशा वाटत होत्या, म्हणूनच मी बनवल्या आणि त्यांना दिल्या. आईबाबांना नेहमीच काहीतरी खावेसे वाटते. कधी त्यांना पुरण खावेसे वाटते तर कधी त्यांना समोसे खायचे असतात. मी तुम्हाला आधीच मनाई केली होती. स्मिताताई त्यांच्या मुलाचे बोलणे ऐकून खूप घाबरल्या. आता त्यांना समजत नव्हते की मुलगा आणि सून घरात काय गोंधळ घालतील. पुरणपोळ्यांसाठी त्यांना किती ऐकावे लागेल. सर्वजण त्या खोलीत पोचले जिथे रमेशराव अतिशय शांतपणे पोळ्या खात होते. सून रमेशरावांच्या हातातून पुरणपोळ्यांची प्लेट हिसकावून घेते आणि त्यांच्या तोंडावर फेकते. मग म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या घरी शुद्ध तुपाच्या पुरणपोळ्या बनवून खायची? जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या गावी जा आणि तेथे बनवून खा. आम्ही तुम्हाला शुद्ध तुपाच्या पुरणपोळ्या बनवू देणार नाही. त्यांच्या सुनेचे हे कृत्य पाहून रमेशरावांना आश्चर्य वाटले. मुलगा जवळच ठेवलेली स्मिताताईंची प्लेट उचलतो आणि बाहेर फेकून देतो. शुद्ध तुपाच्या पोळ्या तुम्ही खाता? घरात तुपाचा डब्बा दिसताच तुम्ही पुरणपोळ्या बनवायला सुरुवात केल्या. आता मला माझ्या स्वयंपाकघरातही तुपाचे डब्बे लपवावे लागतील. मला स्वयंपाकघराला कुलूपही लावावं लागेल. रमेशरावांना हे सहन झाले नाही. ते म्हणाले, पुरे झाले आता.
मी खूप ऐकले आहे, पण आता नाही. आम्ही विचार केला होता की म्हातारपणात आम्ही गावातील सर्वस्व विकून मुलाकडे जाऊ आणि आरामात राहू. तुझ्या आईने आयुष्यभर काम केले आहे, म्हणून आता तीही आराम करेल. पण नाही, इथे आम्हाला आरामात जेवायला भेटत नाही. आमचे गाव तुमच्यापेक्षा खूप चांगले होते. आम्हाला जे आवडत होते ते आम्ही बनवून खायचो. आम्ही तुला शिक्षण देण्यासाठी खूप पैसे खर्च केले. गावातले सगळे लोक मला म्हणायचे, तुमचा मुलगा शिक्षण घेऊन मोठा सरकारी अधिकारी झाला आहे, आता तुम्हाला कशाची काळजी नाही. तुमच्या मुलाकडे आणि सुनेकडे तुम्ही शांतपणे जा आणि तुमचे म्हातारपण त्यांच्यासोबत शांतपणे घालवा. तुम्ही इथे गावात काय करत आहात? तुमच्या बायकोलाही आराम करू द्या. त्यांनी आयुष्यभर काम केले आहे. सर्वांचे ऐकून आम्ही तुमच्याकडे राहण्यासाठी शहरात आलो, असा विचार करून की स्मिताही आराम करेल आणि मी माझ्या मुला आणि सुनेसोबत आरामात राहीन. पण आता आम्हाला तुमच्यासोबत राहायचे नाही. स्मिता, तू तुझे सामान बॅगेत ठेव, आपण आजच आपल्या गावी जाऊ. स्मिताताई सामान बॅगेत भरतात आणि म्हणतात, ठीक आहे, मुला आणि सुनेसोबत राहण्यापेक्षा ते बरे आहे. आपण आपल्या गावात चांगले होतो. तेव्हा सून त्यांच्या हातातून बॅग काढून म्हणते, जाण्यापूर्वी तुम्ही तुमची बॅग मला तपासू द्या. मला माहीत नाही की तुम्ही माझ्या घरातून काय काय चोरून घेऊन जात आहात. असे बोलून सून त्यांच्या बॅगेतून सामान काढून बाहेर विखुरते. सून आणि मुलाचे असे वर्तन पाहून स्मिताताईंच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. सून त्यांची बॅग तपासत असताना त्यांचे मन रडत होते. मुलगाही शांतपणे उभा राहून पाहत होता. तो त्यांच्या बायकोला असे म्हणत नाहीये की माझी आई चोर नाहीये जी घरातील सामान चोरेल. उलट तो शांत उभा राहून पाहत होता. स्मिताताई म्हणाल्या, सुनबाई, तू माझे सामान पाहिले का? तुला काही सापडले का? मी चोर नाहीये, मी तुमचे सामान चोरेन. सासूबाई, मला पाहावे लागेल. जेव्हा तुम्ही स्वयंपाकघरात देशी तुपाच्या पुरणपोळ्या गुपचूप बनवू शकतात, मग तुम्ही माझ्या घरातील मौल्यवान वस्तू चोरू शकतात. आता तुम्ही उभ्या राहून माझ्याकडे का पाहतात? तुम्ही तुमचे सामान बॅगेत भरा आणि निघून जा. स्मिताताईंना यापूर्वी कधीही असा अपमान सहन करावा लागला नव्हता. अपमान गिळून दोघेही पती पत्नी गावी निघून गेले. दोघांनीही संपूर्ण मार्ग एकमेकांशी बोलले नाही. संपूर्ण मार्गात स्मिताताईंचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. त्या त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या बोलण्याबद्दल विचार करत रडत राहिल्या. रडण्यामुळे त्यांचे डोळे लाल झाले होते. तेव्हा रमेशराव म्हणतात, आता तू तुझी तब्येत रडून बिघडवशील का? आपला अनादर करून आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्याला घराबाहेर काढले. देव हे सर्व काही पाहत आहे. आता मी माझ्या संपूर्ण आयुष्यात मुलाच्या आणि सुनेच्या घरी कधीच जाणार नाही. मी त्यांचे तोंडही पाहणार नाही. मी गावातच मरेन, पण मी माझ्या मुलाच्या आणि सुनेचा आश्रय कधीही घेणार नाही.
गावात आल्यानंतर बरेच दिवस स्मिताताई कोणाशीही बोलत नव्हत्या. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांना सून आणि मुलाच्या शब्दांची आठवण करून त्यांचे डोळे अश्रूंनी भरून येत होते. हा विचार करत स्मिताताईंची तब्येत बिघडली. मोठ्या कष्टाने रमेशरावांनी स्मिताताईंची काळजी घेतली आणि त्यांना गोष्टी समजावून सांगून त्यांचे सांत्वन केले. हळूहळू दोघांनीही स्वतःला पटवून दिले की आता म्हातारपणी आपण दोघेही एकमेकांसाठी पुरेसे आहोत. आपल्याला कोणाच्या आधाराची गरज नाही. रमेशरावांनी गावात असलेली जमीन शेअर पीकवर देऊन टाकली. शेअर पिकातून मिळालेल्या पैशातून ते आपले घर चालवू लागले. पण प्रत्येकाचा वेळ सारखा नसतो, वेळ बदलत राहते. इथे रमेशराव आणि स्मिताताई त्यांच्या गावात आरामात राहू लागले. शेतीतून त्यांना जे काही पैसे मिळत होते ते त्यांच्यासाठी पुरेसे होते. खरं तर काही पैसे वाचतही होते. अशा प्रकारे पूर्ण 2 वर्ष गेली. काही पैसे वाचवून त्यांनी घरात 2 खोल्याही बांधल्या आणि त्यांच्या घरात सर्व सुखसोयी केल्या. पण गावातील लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी त्यांच्या घरात टीव्हीपासून फ्रीजपर्यंत सर्व काही खरेदी केले होते. खोलीत कूलर बसवला होता. स्मिताताईंच्या स्वयंपाकघरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. तूप, तेल, साखर, सुकामेवा सर्व काही भरलेले आहे. जरी काही कमी असेल तरी रमेशराव ते लगेच खरेदी करत. शेवटी त्यांना खाण्याची आवड खूप होती आणि स्मिताताईंना स्वयंपाकाचीही आवड होती. दोघेही आरामात त्यांचे जीवन जगू लागले. पण या 2 वर्षात मुलगा आणि सुनेसाठी सर्व काही बदलले होते. मुलगा सरकारी विभागात अधिकारी होता. त्याच्या अतिरिक्त उत्पन्नातही खूप वाढ झाली. एके दिवशी त्यांच्या घरी छापा टाकण्यात आला. काही चुकीच्या कामात अडकल्यामुळे राकेशला नोकरी गमवावी लागली. त्याला घरही रिकामे करावे लागले. 2-3 महिने कसे तरी त्यांनी उरलेल्या पैशातून त्यांचा खर्च भागवला. खर्च आधीच जास्त होता, त्यामुळे खर्चावर लगेच नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. म्हणूनच त्यांनी जे काही पैसे वाचवले होते ते काही महिन्यातच संपले. तो दुसरीकडे नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला इतक्या सहजासहजी नोकरी मिळत नव्हती. नेहा म्हणते की तुझी नोकरी गेल्याने आता 5 महिने झाले आहेत. घरात असलेले सर्व पैसेही संपले. खात्यात जे होते तेही संपले आहेत. आता आपण भविष्यातील खर्च कसा भागवणार? तुम्ही एक काम करा, आपली FD तोडून काही व्यवसाय सुरू करा. निदान आपले घरखर्च तरी भागेल. आणि आता आपले एक लहान मुलंही आहे, त्याचे खर्चही वाढले आहेत. भविष्यात आपल्याला त्याची शाळेची फी भरावी लागेल. आपण आपला खर्च कसा भागवू? हो नेहा, तू बरोबर बोलत आहेस. आपण आपला FD मोडून दुकान उघडू. पण कदाचित नशिबाला हेही मान्य नव्हते. त्याने दुकान उघडले, पण त्याने कधीही व्यवसाय केलेला नव्हता. त्याला व्यवसायाचे बारकावे माहीत नव्हते. त्याने काही चुका केल्या, त्यामुळे राकेशचा व्यवसायही चालला नाही. त्याला तोटा झाला आणि शेवटी दुकान बंद करावे लागले.
आता त्याच्याकडे ना FDचे पैसे आहेत, ना घर, ना नोकरी. अशा परिस्थितीत शहरात राहणे सोपे नव्हते. त्याने सर्वत्र प्रयत्न केले, कोणीही त्याला एक पैसाही दिला नाही. शेवटी दोघांनीही ठरवले, गावात आईवडिलांच्या घरी जाऊया. गावात एक शेती आहे, आपण ते विकून पुन्हा काही नवीन व्यवसाय सुरू करू. खूप विचार करून नेहा आणि राकेश गावाकडे निघून जातात. रात्रीची वेळ होती. रमेशराव आणि स्मिताताई नुकतेच जेवण बनवले होते आणि जेवायला बसले होते. तेवढ्यात त्यांना कोणीतरी दारावर येताना ऐकू आले. स्मिताताई येतात आणि दार उघडतात तेव्हा त्या पाहतात की सून आणि मुलगा दारासमोर उभे आहेत आणि सुनेच्या मांडीवर एक लहान मूल आहे. स्मिताताई म्हणतात, आज तुम्ही रस्ता कसा विसरलात? तुम्हाला तुमच्या म्हाताऱ्या आईवडिलांचे घर कसे आठवले? आज तुम्हाला आमचे घर कसे आठवले? का आई, आम्ही आमच्या घरी येऊ शकत नाही का? आता आम्हाला आमच्या घरी येण्याचीही परवानगी घ्यावी लागेल का? मुलगा अंगणात सामान ठेवत म्हणतो आणि अंगणात पडलेल्या पलंगावर उदास चेहऱ्याने येऊन बसतो. नेहाही तिथेच खुर्चीवर बसते. स्मिताताईंना समजते की सून आणि मुलगा काही स्वार्थी हेतूने आले आहेत, नाहीतर आम्हाला त्यांच्या घरातून येऊन 2 वर्ष झाले आहेत. घरी येण्याचे विसरून जा. त्यांनी एकदाही फोन करून आमच्या दोघांची बातमी घेतली नाही. मग ते अचानक आमच्याकडे कसे आले? स्मिताताई त्यांच्या नवऱ्याला म्हणतात, तुमचे जेवण वाढले आहे, जेवून घ्या. रमेशराव त्यांचे जेवण खातात. स्मिताताई देखील त्यांचे जेवण खाऊ लागतात. तेव्हा राकेश रागाने म्हणतो, आई, आम्ही घरी आलो आहोत आणि तुम्ही आम्हाला जेवायलाही विचारले नाही. तुम्ही आमच्याशिवाय जेवले? हे असे कोणी करतं का? बाळा, ज्या दिवशी आम्ही तुमच्या घरी आलो होतो तेव्हा तुम्हा लोकांनाही तुमच्या ऑफिसच्या पार्टीला जायचे होते. तेव्हा तुम्ही आमच्यासाठी काहीच बनवले नाही आणि पार्टीला जाण्यापूर्वी तुम्ही आम्हाला स्पष्टपणे सांगितले होते, तुम्ही वाटेत आणलेले जेवण खा, आज जेवण शिजवले जाणार नाही. मग तुम्हीही काही प्रवासासाठी आणले असेल ना, तर ते खा. आता जेवण उद्याच बनले जाईल. आजचा स्वयंपाक झाला आहे. आजचा स्वयंपाक झाला आहे असं म्हणत स्मिताताई सून आणि मुलाशी न बोलता त्यांच्या खोलीत निघून गेल्या. सासूचे वर्तन पाहून सून काहीही बोलू शकत नव्हती. सकाळी सून आणि मुलगा जागे झाले तेव्हा त्यांना संपूर्ण घरात देशी तुपाच्या पुरणपोळ्यांचा वास येत होता. तेव्हा नेहा म्हणते, बघा, आपण उपाशी आहोत आणि तुमची आई देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनवत आहे. काल रात्री त्यांनी आपल्याला विचारलेही नाही, तुम्ही सगळे अचानक का आलात, येण्याचे कारण काय आहे? स्वयंपाकघरातील खिडकीजवळ उभ्या राहून स्मिताताई सून आणि मुलाचे संभाषण ऐकतात. तेव्हा त्या म्हणतात, मला ते आधीच समजत होते, तुम्ही लोक कोणत्याही स्वार्थाशिवाय आमच्याकडे येऊ शकत नाही. काहीतरी कारण असेल ज्यामुळे तुम्हाला आमच्याकडे यावे लागले आहे, नाहीतर तुम्ही तुमच्या वृद्ध पालकांना भेटायला येऊ शकत नाही. मला हे खूप समजले होते. आई, तू हे काय बकवास बोलत आहेस?
तुझा मुलगा 2 वर्षांनी घरी आला आहे आणि तू नीट बोलतही नाहीस. मला खाण्यापिण्याचेही विचारले नाही. बाळा, आम्ही तुमच्या घरी असताना तेव्हा तुम्ही आमच्याशी इतके व्यवस्थित बोलले का? तुम्ही आम्हाला एका खोलीतून बाहेरसुद्धा जाऊ दिले नाही आणि आम्ही तुम्हाला बोलावले नाही. तुम्ही स्वतःच्या मर्जीने आला आहात. रमेशराव अंगणात येऊन बसले आणि म्हणाले, स्मिता, आज तू माझ्यासाठी देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनवत आहेस असे दिसते. त्याचा वास खूप छान येतोय. लवकर आण, आज आपण नाश्त्यासाठी त्याच पुरणपोळ्या खाऊ. स्मिताताई अंगणात येऊन म्हणतात, आज मी देशी तुपाच्या पुरणपोळ्या बनवत नाहीये. मी आज तुमच्यासाठी पुरणपोळ्या आणि त्यावर काजू बारीक करून पोळी बनवत आहे. आज मी ते शेजाऱ्यांनाही खायला घालेन. शेवटी आज तुमचा वाढदिवस आहे. हे घ्या आणि मनापासून खा. आता हे आपले घर आहे, तुम्हाला कोणीही अडवणार नाही. हे सुनेचे घर नाहीये जिथे प्लेट हातातून हिसकावून तोंडावर फेकली जाईल. हे आपले घर आहे, आपण आपल्या सर्व हक्काने खाऊ शकतो. आईचा बदललेला दृष्टिकोन पाहून सून आणि मुलगा थक्क झाले. जी आई त्याच्याशी कधीच बोलत नव्हती, आज आईने दोघांनाही गप्प केले होते. दोघांनाही समजले की आई आणि वडील रागावले आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून पैसे हवे आहेत. जर आपल्याला शेती विकायची आहे तर आपल्याला थोडा धीर धरावा लागेल. आता शांत आवाजात राकेश म्हणाला, आई, तू फक्त वडिलांना काजूची पोळी खायला घालशील का? तू माझ्यासाठी बनवली नाही आहेस का? मी पण तुझा मुलगा आहे, मला काजूची पोळी खायला दे. बाळा, आम्ही तुला काजूची पोळी खायला देऊ शकत नाही, कारण तू स्वतः इतका मोठा सरकारी अधिकारी आहेस. तुला पैशांची कमतरता नाही. तू स्वतःच्या पैशांनी विकत घेऊ शकतोस आणि खाऊ शकतोस. मला काही फरक पडत नाही, पण माझ्या काजूच्या पुरणपोळीला हातही लावू नकोस. मी माझ्या नवऱ्यासाठी बनवली आहे. मी शेजाऱ्यांना देईन, कारण त्यांनाही मी बनवलेली काजूची पुरणपोळी खूप आवडते. आईचे बोलणे ऐकून राकेश आणि नेहा दोघेही चिडतात आणि रागाने म्हणतात, आई, मी डायरेक्ट बोलतो. खरं तर माझी नोकरी गेली आहे. आमच्याकडे असलेले सर्व पैसेही संपले आहेत. आता आमच्याकडे नोकरी नाही, शहरात आमचे घरही नाही. आम्ही व्यवसाय करत होतो, त्यातही तोटा झाला आहे. म्हणूनच आम्ही गावातली जमीन विकायला आलो आहोत. आम्ही ती विकून काही नवीन व्यवसाय सुरू करू, जेणेकरून आम्ही आमच्या मुलांना चांगले भविष्य देऊ शकू आणि त्यांना शिक्षित करून आम्ही त्यांना चांगले लोक बनवू शकू. तेव्हा स्मिताताई हसून म्हणतात, बाळा, चांगला माणूस शिकून होत नाही, तर चांगल्या कर्माने आणि हेतूने घडतो. मी असे अनेक लोक पाहिले आहेत जे शिक्षित नाहीत, पण ते खूप चांगले आहेत. आता मी तुला शिक्षित करून मोठी चूक केली आहे. जरी तू मोठा अधिकारी झालास, पण तू चांगला माणूस बनू शकला नाही. मला आयुष्यभर याचा पश्चाताप राहील. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांना तुमच्यासारखे बनवायचे असेल तर तुमच्यासारखे शिक्षित होण्यापेक्षा निरक्षर राहणे चांगले. आईच्या बोलण्याला सून आणि मुलाकडे उत्तर नव्हते. पण आई, या घराच्या जमिनीवर माझाही हक्क आहे. तू काहीही बोलू शकतेस.
तू हे नाकारू शकत नाहीस. या घरावरही माझा हक्क आहे. बाळा, या घरावर तुझा हक्क होता. आम्ही तुझ्या घरी आलो होतो त्यावेळी तुझा हा विचार कुठे गेला होता? मी घराची जमीन अनाथाश्रमाला देईन, पण मी ती तुला देणार नाही. जोपर्यंत आम्ही दोघे जिवंत आहोत तोपर्यंत आम्ही त्या जमिनीच्या पैशाने घर चालवू आणि आम्ही गेल्यानंतर ते दान केले जाईल. तू या घराची अपेक्षा करणं थांबव. आम्ही आमची एक इंचही जमीन तुम्हाला देणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने आलात त्याच पद्धतीने माझ्या घरातून निघून जा. स्मिताताई स्पष्टपणे त्यांच्या सून आणि मुलाला त्यांच्या घराचा आणि जमिनीचा एक तुकडाही देण्यास नकार देतात. रागावून सून आणि मुलगा त्यांच्या आईला शिवीगाळ करत तेथून निघून जाऊ लागतात. मग स्मिताताई मागून म्हणतात, सुनबाई, जाण्यापूर्वी तुझी बॅग मला तपासू दे. सून रागात म्हणते, आई, तुम्हाला मी चोर वाटते का की तुम्ही माझी बॅग तपासत आहात? आणि तुमच्या घरात असे काय आहे जे चोरण्यासारखे आहे जे मी ते घेऊन जाईन? सुनबाई, आमच्या घरात काहीही असो, पण माझ्या मनात अपमानाची वेदना आहे. मी माझे संपूर्ण आयुष्य या अपमानाने जगू शकत नाही. असे म्हणत स्मिताताई बॅगेकडे जातात, पण त्या ती बॅग उघडत नाहीत आणि म्हणतात, जा, मी तुमच्यासारखी नाही. मला तुझी बॅग तपासायची नाही. माझे हृदय हे करायला साक्ष देत नाही की मी कोणावरही चोरीचा आरोप करावा. मी तुमच्यासारखी नाही. अंगणात उभे असलेले राकेश आणि नेहा यांना त्यांचे जुने कृत्य आठवले. पण हा देवाचा न्याय आहे. जो पेरतो तेच मिळतं. जो माणूस आपल्या पालकांचा आदर करू शकत नाही, त्यांना सन्मान देऊ शकत नाही, तो आयुष्यात प्रगती करू शकत नाही. मग रमेशराव हाक मारतात, अरे लवकर ये, तुझी पुरणपोळी थंड होत चालली आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी थोडीही आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.